तर आज आमचं कौल फ्राय देखील असणार आहे. सगळं एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. पोपटी, चिकन कौल फ्राय.
ए खाली चाललंय.
जवा तो उचलला असता पडेल तो. अजून आम्हाला नीट व्लॉगिंग असं काही जमत नाही तरी आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या M S K vlog YouTube चॅनलमध्ये. आणि आम्ही आहोत सफायला. तर आज आमचा शेतावर जाऊन चिकन पोपटी करण्याचा प्लॅन आहे. तर आम्हाला मटकं काही भेटलं नाही, तर आम्ही पत्र्याच्या डब्यामध्ये ती पोपटी करणार आहोत. तर शेतावरती काय काय धमाल मजा मस्ती येते ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आज आम्ही ह्या पत्र्याच्या डब्यामध्ये पोपटी करणार आहोत, कारण मटकं आम्हाला भेटलं नाही. तर असं काही वातावरण आहे आजूबाजूला. तर आता आपण शॉर्टकटने चाललो आहोत शेतावरती. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी या रोडनी गेलेलो तो व्हिडिओ देखील असेल. रस्ते तर ही असं काहीतरी डोंगरी आहे, डोंगरावरनं आपल्याला जायचं आहे. तर हा बघा, हा डोंगरचा एक भाग आहे. त्या डोंगरामधनं असा रस्ता काढला आहे. तर सावकाश जावं लागेल आपल्याला, कारण आपण आहोत ट्रिपल सीट रिक्षा सुद्धा आहे. आणि ही आहे स्मशानभूमी यांची भागाची. तर आता मी इकडे शेतावरती पोचलो आहे. तर तुम्हाला छोटीशी शेताची टूर देतो, काय काय आहे इथे. पहिल्या पण व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, तरी पण मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, इथे हे काय लावलं आहे, हे वांगी आहे. वांग्याची शेती केली आहे इथे. नारळाची झाडं आहेत. अजून इथे काहीतरी लावणार असतील. हे सफेद जांभळाचं झाड आहे, अजून मोहर आला याला, येतील भरतील खूप सफेद जांभू.
किडे मकोडे पण असतात इकडे.
आणि इथे हे काय लावलंय, टॅमॅटो. हे टॅमॅटो लावलेत, हिरवे हिरवे आलेत टॅमॅटो. आणि त्याच्या पुढे वांगी आहे वाटते. हे आंब्याचं झाड. आणि हे सावकाश आहे, हे टॅमॅटो. आणि हे कोबी आहे. हे हे वांगी आहे आणि हे कोबी आले तिथे. बघा मस्त वाटतंय खूप, वांगी आहे. आणि इथे हे काय, हे झेंडूचं आहे ना? हा, हे झेंडूच्या फुलांचं आहे. हे बघा, हे झेंडूच्या फुलांची झाड आहेत. आणि हे माहीत नाही कसलं आहे, पण आहे असं काहीतरी वाडी केली आहे. चला आता आपण तिकडे जाऊया, काय तयारी चालू आहे बघूया. तर इकडे आता सुचितानी चिकन धुवायला घेतलंय.
थोडंसं ग्रेव्हीसाठी काढलं. इकडे केळीची पण झाड आहेत आपल्याकडे. हे जांभळाचं झाड आहे आणि हे चिकूची झाड आहे.
आईकडून अं, कैची घेऊन ये ना.
चिकूची झाडाला चिकू आलेत काय अजून नाही आले.
आईकडून कैची
चिकू हे बघ, इथे चिकू लागलेत, मस्त चिकू. हे आंब्याची झाड आहे. आणि इथे हे काय लावलंय, काय आहे हे? पालक. ही पालक आहे, मस्त वाटते बघा. आणि त्याच्याच पुढे हे लालमाठ, लालमाठ आहे ही. ही बघा मस्त वाटते. इथे पण लावलंय लालमाठ. हे लिंबूचं झाड आहे. वा, लिंबू पण आलाय. हा बघा केवढूसा लिंबू आहे, छोटा आहे खूप लिंबू. हे बघा शेतावरती एक विहीर पण आहे, पाणी आहे तसं चांगलं. आणि आता आम्ही इकडे आलो पोपटीसाठी लागणारा मेन महत्वाची गोष्ट, कसला पाला काय बोलतात त्याला, भांबुर्डी ना. हा बघा इथे आहे शेतामध्ये भांबुर्डीचा पाला. आता पाला घेतोय आम्ही आणि जातोय. हा थंडीमध्येच येतो ना, तुटत पण नाही. हे बघा इकडे कशा वालाच्या शेंगा लागल्यात, पण अरे बऱ्याच आहेत,
त्या दिवशी सगळे आता आला तो.
भरपूर लागल्यात. पण या लाल कलरच्या कशा काय झाल्यात? हा हा
एवढा मोठा असेल ना, मज्जा येईल उकळल्यावर खायला.
बघू. आणि तुरीच्या पण लागल्यात. हे बघा इथे तुरीच्या पण शेंगा आहेत. हे बघा, तरी आपण विकत आणल्या तरी इकडे पण होत्या शेतावरती. आता पोपटीमध्ये हे टाकणार आहे, याला काय बोलतात ग, हे कोणफल आहे ना, कोणफल आणि हे रताळे हे पोपटीमध्ये जाणार आहेत.
कोण पण आमच्याकडे रताळे एकदम छोटे आहेत. आम्ही नालासोपाऱ्यावरून घेऊन आलेले आहे ते रताळे.
हम्म.
काली मिरची टाकले का ती? नाही फार तिखट होईल.
आता हे पोपटीसाठी आपण इकडे चिकन मॅरिनेट करायला लावलंय, इकडे ग्रेव्ही बनते.
न त्यांना अजून थोडासा आला लसणाचा ठेवून दे. ते टाकू ना मसाला. हा. तिखटवाला आहे ह्यो.
तर ही पोपटीची तयारी झालेली आहे. काय आहे, हरभरा आहे, चिकन आहे, हे कोणफल आहे, इकडे वालाच्या आणि तुरीच्या शेंगा, अंडी आहेत आणि इथे बटाटा आणि रताळ आहे.
बरोबर.
डब्बा रेडी आहे, मुकेश भाऊ पण रेडी आहे
डब्बा नाही भेटला मला.
आणि रेडी आहेत, म्हणजे रेडी आहेत या सर, हे दोघी पण हे वालाच्या शेंगा खातात.
आणि आम्ही शेंगा खातो.
तर चला आता आपण बघूया.
असा फो
तिकडे जा ना, त्या लोकांनी केले
तर
पसरवून टाका.
बघ.
फोल्ड करून टाका असं. हा,
फोल्ड करून टाका.
तर सर्वप्रथम बांबुर्डीचा पाला टाकूया आपण मध्ये.
फोल्ड म्हणजे.
चला चिकन परत टाकूया. लेअरवर लेअर लावायला लावली. चला सगळं लेअर लागून झालं. आता तेल टाकायला लावलंय थोडंसं वरनं.
थांब.
चला आता लिंबू पण पिळून टाकूया आपण वरनं. टाका लिंबू पिळून.
एकदम कोपऱ्यात जाऊन टाका बिया.
टाक बिया पण.
चला आता सगळं टाकलंय त्या वरनं.
सगळं टाका असं पसरवून ते फोल्ड करा.
हा परत पाला टाकून देऊया आपण.
हा बस, ते दगडी, हा बस दगडावरच ठेवा.
ठेव ठेव दगडावरती.
आधी दगडावर ठेवा.
आता आमचा पोपटी गेलेला आहे, डब्बा गेलेला आहे, थोडा सरळ करायला लागेल.
हा बस. अजून घे.
आता इकडे आम्ही पोपटी लावायला लावलोय, पोपटी लाकडं लावायला लावलोय.
घे मागे ह्याचे घे.
ते इथे आम्ही आमच्या पोपटीला आग लावलेली आहे. आमची पोपटी आगीत गेलेली आहे. तर आज आमचं कौल फ्राय देखील असणार आहे. सगळं एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. पोपटी, चिकन कौल फ्राय.
वास येईल ना.
चांगलं घासायला लागेल. निघते निघते. कौल फ्राय चालू झालाय आमचा. आता पोपटी साईडला काढले, बघू कशी झाले काय माहिती नाही, करपली आहे का चांगली आहे का.
घे लाकडं पकडून. आईला
आता इकडे हे तेल तापलंय, कौल फ्राय बनवायला लावला मी.
आई पकडे पकडे. एक एक पीस टाक, जवळ जवळ नको टाकू.
कौल फ्राय थोडं लांब लांब ठेव बस. काठी घे ना हातात, एक काठी घे.
तेल टाक बरोबर, तेल जास्त टाक.
चला आता आमची पोपटी इकडे आम्ही पलटी मारणार आहोत.
पुढून होतं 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 चांगलं.
आता काय ना खाय होता बघ केलीच्या पानावर.
चला होता. हा स्मेल बघा मस्त.
थांब गरम.
पण शिजलाय नाही वाटतं.
पकड.
ए खाली चाललंय.
जवा
थांबा, साफ करूया, थांब.
आता साफ करा फक्त बस.
आई थांब.
तर आता पोपटी तर आमची झालेली आहे चांगली. सुचिता इकडे आता कौल फ्राय करायला लागली आहे. येते का तुला बनवता?
मस्त आपण तंदूर फ्लेवर देऊ ह्याला.
तो झालाय ऑलरेडी तंदूर फ्लेवर त्याला. सगळे पोपटी घ्यायला लागलेत.
जा प्लेट मध्ये ठेव जा.
होय, कशी झाली पोपटी सांगा तर.
मस्त झाली आहे.
तो फोडू नको त्याला, असं डायरेक्ट खाऊ नको, गडबड होणार. खाली ठेव त्याला आणि सुरीने काप.
उकड अंडे सांगता त्याला तर पोपटी.
सुरीच नाही दिलं मला, मी नाही का हे.
आता आता हे जांभळाच्या सीझनात यायला पाहिजे.
खाऊन दाखव. घेर आहे तिकडे, त्याला सपोर्ट दिला म्हणून तो उचलला असता, पडेल तो. तर मित्रांनो, पोपटी खूप छान झाली होती, मस्त. आम्ही खाली जेवलो. आता आम्ही चाललो आहेत आमच्या घरी. तर व्हिडिओ संपवायचा होता म्हणून बोललो इकडे जाऊया आपण मस्त शेतामध्ये. हे बघा, टमॅटो आहेत इथे, खाली कोबी आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर
आणि पोपटी कशी झाली हे बघून नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
हा, छोटासा व्हिडिओ बनवला आम्ही, प्रयत्न करतोय, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. चांगले चांगले व्हिडिओ आम्ही देण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. तर भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.